नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अखेर कवडीपाट टोल नाका सार्वजनिक प्रादेशिक बांधकाम विभागाकडून हटवला. पुणे सोलापूर मार्गावरील कवडीपाट येथील टोल नाका अखेर आज सार्वजनिक प्रादेशिक बांधकाम विभागाकडून हटवण्याचं काम सुरू करण्यात आले आहे. येत्या 3 दिवसांमध्ये कवडीपाट टोल नाका पूर्णपणे काढण्यात येणार आहे. सोलापूर मार्गावरील कवडीपाट टोल नाका हा गेल्या कित्येक वर्षांपासून बंद अवस्थेत तसाच उभा होता. या टोल नाक्याच्या सांगाड्यामुळे पुणे सोलापूर मार्गावरील ये जा करणाऱ्या वाहनांचे अपघाताचे प्रमाण वाढले होते. मागील आठवड्यामध्ये या टोल नाक्याच्या सांगाड्यामुळे रात्रीच्या वेळी एका कारचा भीषण अपघात झाला होता. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु त्यामधील प्रवासी गंभीर जखमी झाले होते. याच गोष्टीची दखल घेत लोणी काळभोर विविध विकास सहकारी मर्यादित सोसायटीचे चेअरमन व विद्यमान संचालक संजय भालेराव व शिवसेना ठाकरे गट हवेली तालुका उपप्रमुख हनुमंत सुरवसे यांनी सार्वजनिक प्रादेशिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांची भेट घेऊन यांना टोलनाका हटवण्यासंदर्भात निवेदन दिले होते. याच निवेदनाची दखल घेऊन आज टोलनाका हटवण्याबाबत काम सुरू करण्यात आले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.